बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सहलीला निघालेल्या विद्यार्थ्यांचा भीषण अपघात. कोकण दर्शनासाठी गेलेल्या शालेय सहलीच्या बसला अकलूज माळशिरस रोडवरील वटपळी कॉर्नरवर आज सकाळी झालेल्या अपघातात एका शिक्षकाचा जागेवरच मृत्यू झाला, तर दोन शिक्षक आणि दोन विद्यार्थी जखमी झाले आहेत. शिवाजी विद्यालय, बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या शाळेची सहल कोकण दर्शनासाठी दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी मध्यरात्री रवाना झाली. पुणे जिल्ह्यातील या शाळेने अकलूज बस आगाराकडून तीन बस सहलीसाठी करारावर घेतल्या होत्या.
मी डॉक्टर शीतल शाह, पंढरपूरमध्ये माझं नवजीवन हॉस्पिटल आहे. गेली 40 वर्ष आम्ही कार्यरत आहे. सर्व सुविधा आमच्याकडे लहान मुलांच्या आहेत, NICU, PICU, operation theatre सगळे. परंतु काहीतरी कमी आहे आपल्याकडं असं मला वाटत होतं, म्हणून 3 महिन्यापूर्वी मी कॅथलॅब आणली. कॅथलॅबमध्ये लहान मुलांच्या हृदयाचे छिद्र बंद करण्यासाठी आणि लहान मुलांच्या ऑपरेशनसाठी. तर ह्यामुळे साधारण मुंबईनंतर असं लहान मुलाचं सेंटर हे आपलंच आहे महाराष्ट्रामध्ये. आणि 30 तारखेला आम्ही एका मुलीचं 2 वर्षाच्या डिव्हाइस क्लोजर केलं. तिला अगोदर खूप त्रास होत होता आणि नंतर डिव्हाइस केलं की दुसऱ्या दिवशी ती मुलगी खेळायला लागली आणि 4 दिवसांनी आम्ही तिला घरी सोडलं. तर याचा उद्देश एकच की हे सगळी गोष्टी आम्ही महात्मा फुले जीवनदायी योजनेमध्ये करतो की पेशंटला एकही पैशाचा खर्च येऊ नये आणि जास्तीत जास्त सेवा आमच्याकडनं समाजाला मिळावी, हाच आमचा उद्देश आहे.
पंढरपूर येथील सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर शीतल शहा यांचे नवजीवन बाल रुग्णालय. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत शासनाच्या विविध विभागांना मंजुरी. तज्ज्ञ डॉक्टर्स, अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब, NICU विभाग, PICU विभाग, जनरल वॉर्ड इत्यादी अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत विविध शस्त्रक्रिया जसे की ओरल आणि max facial surgery, neurology, paediatric surgery, physiotherapy इत्यादी वैद्यकीय सुविधा. पिवळ्या व केशरी कार्ड धारक रुग्णांना मोफत सुविधा. तरी सर्व रुग्णांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. सर्व सेवा सुविधांयुक्त अविरत 40 वर्षांची सेवा. नवजीवन बाल रुग्णालय, सरगम चौक, पंढरपूर.